नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. सेवा उपासना करताना आपण सकारात्मक राहणे का गरजेचे आहे याचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. जेव्हा आपण स्वामींची किंवा कोणत्याही देवतेची सेवा करतो तेव्हा आपल्या मनातील भावनाही तितक्या शुद्ध आणि सकारात्मक असणे फार महत्त्वाचे आहे. जेव्हा आपण स्वामीचरणी सेवा अर्पण करतो तेव्हा फक्त बाहेरून नाही तर मनातूनही शुद्ध, निर्मळ आणि सकारात्मक राहणे गरजेचे आहे, कारण सकारात्मक वृत्ती हीच आपल्या सेवेचे फळ ठरवते. सेवा करताना जर आपले मन आनंदी आणि सकारात्मक असेल तर आपल्याला समाधान आणि यश दोन्ही मिळते. स्वामी किंवा कोणतीही देवता केवळ आपल्या कृती पाहत नाहीत तर ती सेवा करताना आपल्या अंतःकरणातील भावनाही पाहतात. सेवा उपासना करताना सकारात्मक विचार केल्याने आपल्या शरीरामध्ये आणि मनामध्ये नवीन ऊर्जा निर्माण होते. जेव्हा आपण सेवा करतो तेव्हा अनेक अडचणी येतात. कधी थकवा येतो, मन विचलित होते, काही वेळेला दुसऱ्यांकडून त्रास दिला जातो, काही वेळेला वेळ मिळत नाही, कधी मन स्थिर राहत नाही तर कधी कुटुंबामध्ये अडथळे येतात. अशा वेळेला सकारात्मक राहणे फार गरजेचे आहे. सकारात्मकता आपल्याला संघर्षांचा स्वीकार करायला शिकवते. जर आपण सकारात्मक राहिलो तर या अडथळ्यांना आपण सहज पार करू शकतो. सकारात्मक वृत्ती ही आपल्याला न थकता काम करण्याची प्रेरणा देते. सेवा करताना आपण जर नकारात्मक विचार करत राहिलो तर सेवा करणे हे ओझे वाटायला लागते, पण सकारात्मक दृष्टी ठेवली तर सेवा करतानाची मनशांती अनुभवायला मिळते. सेवा करताना जर आपले मन आनंदी असेल तर ती ऊर्जाही आपल्या सेवेमध्ये उतरते. आपल्याला कंटाळा येत नाही, उलट प्रत्येक सेवेमध्ये आपल्याला समाधान मिळायला लागते. मनशांती टिकली की स्वामींच्या कृपेला पात्र होण्याचा मार्गही मोकळा होतो. सेवा करताना मनामध्ये नकारात्मक विचार ठेवल्यास, हे माझ्याकडून होणार नाही, हे माझ्या काही कामाचे नाही असे विचार ठेवले तर आपल्या सेवेची ऊर्जा कमी होते. भक्तिभावाने सेवा करायची असल्यास हे विचार बाजूला ठेवणे आवश्यक आहे, कारण आपण ज्या दैवी शक्तीसाठी सेवा करतो त्या शक्तीला आपल्या अंतःकरणातील भाव दिसतो, केवळ बाह्य कृती नाही. स्वामी किंवा कोणतीही देवता आपल्या भावना आणि श्रद्धा पाहतात. जर आपण नकारात्मकतेने भरलेले असू तर त्या सेवेचा प्रभावही कमी होतो. सेवेमध्ये सकारात्मकता ठेवणे म्हणजे आपण उपासना करत असलेल्या देवतेवर पूर्ण श्रद्धा ठेवणे. ही श्रद्धाच आपल्याला सेवेमध्ये सातत्य टिकवायला मदत करते. काही वेळेला लगेच फळ मिळत नाही, पण सकारात्मक श्रद्धेने आपण सेवा करत राहिलो तर योग्य वेळेला फळ मिळतेच. जसे की एखाद्या व्यक्तीने दर गुरुवारी स्वामींचे व्रत करत सेवा केली, पण काही आठवडे काही फरकच जाणवला नाही आणि तरीही तो म्हणत असेल की स्वामी बघत आहेत, ते योग्य वेळी कृपा करतील, तर हीच असते सेवेमधली सकारात्मकता. सेवा करताना जर मनामध्ये नकारात्मक विचार असेल आणि आपण सेवा करत असलो तरीही ती केवळ बाहेरून असेल. अशी सेवा म्हणजे केवळ एक औपचारिकता बनते. पण जेव्हा आपण आनंदी मनाने श्रद्धेने सेवा करतो तेव्हा सेवा ही केवळ क्रिया राहत नाही तर ती साधना बनते. जेव्हा आपण सकारात्मक दृष्टिकोनाने सेवा करतो तेव्हा आपल्या मनातील अडथळे दूर होतात. माझी सेवा लहान आहे का? तर नाही, कोणतीही सेवा लहान नसते. मी सेवा कमी करतो, इतर लोक जास्त सेवा करतात, तर नाही, प्रत्येकाची क्षमता वेगळी असते.
मी सेवेमध्ये चुकतो आहे का? तर नाही. चुका झाल्या तरी त्या दुरुस्त करता येतात आणि स्वामींना निष्कलंक भावना महत्त्वाची आहे. सकारात्मकता ही आपल्याला सेवेच्या प्रत्येक टप्प्यावर आश्वासन देते आणि आपल्याला पुढे जाण्यासाठी प्रेरणा देते. जेव्हा आपण सकारात्मक भावनेने सेवा करतो तेव्हा सेवा परिपूर्ण होते आणि त्यामध्ये यश मिळते. त्यातील सूक्ष्म त्रुटी टाळता येतात. सेवा जर परिपूर्ण असेल तर तिचे फळ निश्चितच मिळते. स्वामींची सेवा सकारात्मक भावनेने केल्यास आपला महाराजांवर पूर्ण विश्वास आहे हे यातून दिसून येते. कितीही अडचणी आल्या तरीही जर आपण स्वामींची सेवा सोडली नाही तर ती आपल्या निष्ठेची आणि श्रद्धेची खूण असते. अशा वेळेला स्वामी आपल्या भक्तांच्या मनातील विश्वास पाहून त्यांच्यावर कृपा करतात. सेवेतील सकारात्मकता इतर लोकांनाही प्रेरणा देते. आपण सेवा करताना जसे सकारात्मक राहतो तसेच आपल्या आजूबाजूचे लोकही प्रेरित होतात. आपल्या ऊर्जेचा परिणाम इतरांवरही होतो. सेवा करताना अनेक वेळेला संकटे येतात. आरोग्याच्या अडचणी, आर्थिक संकट, वेळेची कमी किंवा कौटुंबिक ताणतणाव यामुळे सेवा सोडावी का? तर कधीच नाही. हे संकट तात्पुरते आहे. स्वामींची आपल्यावर कृपा आहे, त्यामुळे ते सर्व काही योग्य करतील. मी सेवा थांबवणार नाही असे विचार आपल्याला संकटातून बाहेर काढतात. स्वामी नेहमी आपल्या भावनेला प्रतिसाद देतात. जेव्हा आपण सकारात्मक राहून सेवा करतो तेव्हा आपले मन शुद्ध होते आणि शुद्ध मनातून केलेली प्रार्थना किंवा सेवा स्वामींना थेट पोहोचते. स्वामींची सेवा करताना कोणते सकारात्मक विचार करावेत? स्वामी माझ्या प्रयत्नांना सामर्थ्य द्या हे बोलल्याने आपल्याला मानसिक बळ मिळते, आपल्या प्रयत्नांना गती मिळते आणि मन गोंधळून न जाता केंद्रित राहते. मी जे काही करतो आहे ते स्वामींच्या चरणी अर्पण करतो अशी भावना ठेवल्याने आपला अहंकार नष्ट होतो. आपण सेवा करताना काहीतरी मोठे करत आहोत असे वाटण्यापेक्षा करता आणि करविता हे स्वामी महाराजच आहेत अशी नम्रता आपल्यामध्ये येते. सेवेमध्ये काही चुका होत असेल तर स्वामींना प्रार्थना करावी की स्वामी माझ्याकडून काहीही चुकले तरीही माफ करा, पण नेहमी तुमची कृपादृष्टी माझ्यावर बनून राहू द्या. स्वामी माझ्या हातून अजून चांगली सेवा घडू द्या. तुमची सेवा करणे हे माझे भाग्य आहे अशी वृत्ती ठेवावी. याने आपल्या सेवेची गुणवत्ता वाढते. सर्व सेवा ही स्वामींच्या कृपेने शक्य आहे असा विचार करावा. आपल्या सामर्थ्यावर गर्व न करता स्वामींच्या कृपेवर विश्वास ठेवावा. स्वामी माझ्या सेवा तुम्हाला आवडोत अशी होऊ द्या या इच्छेने आपण सेवा मनापासून आणि एकाग्रतेने करतो. सेवा करताना आपण काय बोलणे टाळले पाहिजे? तर सेवा करताना किती कंटाळा आला, माझ्याकडून काही होणार नाही, दुसरे करत नाहीत तर मीच का करावी, ही सेवा खूप कठीण आहे, या सेवेचा काही उपयोग नाही अशी वाक्ये सेवा करताना टाळावीत, कारण याने आपले मन थकून जाते, नकारात्मकता पसरते आणि आपल्या सेवेमध्ये अडथळे येऊ लागतात. जरी तुमच्या घरामध्ये फक्त तुम्ही सेवा करणारे असाल तरीही तुम्ही स्वामीचरणी प्रार्थना करू शकता की सर्व कुटुंबासाठी ही सेवा मी तुमच्या चरणी अर्पण करत आहे, स्वामी माझ्या परिवारावर कृपा करा. अशी भावना केवळ तुमचे मनोबल वाढवत नाही तर त्या सकारात्मक ऊर्जेचा परिणाम तुमच्या संपूर्ण घरावर होतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले की सेवा करताना सकारात्मक असणे का महत्त्वाचे आहे.
सेवा करताना अडचणी येणारच, थकवा जाणवेल, पण जर मनोबल ठाम असेल, श्रद्धा दृढ असेल आणि आपला दृष्टिकोन सकारात्मक असेल तर महाराज आपली सेवा नक्की स्वीकारतात. त्यांच्या कृपेने आपले मार्ग सुकर होतात आणि जे साध्य करायचे आहे ते सुद्धा नक्की साध्य होते. सेवा करताना सकारात्मक राहणे हे केवळ मानसिकतेसाठी नाही तर आपल्या आध्यात्मिक प्रगतीसाठी सुद्धा आवश्यक आहे. सेवेमधली सकारात्मकता आपल्याला संकटातून बाहेर काढते, थकवा दूर करते, आपली सेवा फलदायी करते आणि आपण स्वामींच्या कृपेला पात्र होतो. त्यामुळे इथून पुढे सेवा करताना सदैव आनंदी राहा, सकारात्मक राहा आणि स्वामींवर नितांत श्रद्धा ठेवा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.